छगन भुजबळ सुद्धा नाराज आहेत. त्यांनी काल कॅबिनेटमधून सुद्धा ते निघून गेल्याचं पाहायला मिळालं. काय नेमकं चाललंय सर?
छगन भुजबळ साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही GR आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट GR नाही, हा पुराव्याचाच GR आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे, पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही. अशा प्रकारचा हा GR असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे. अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलं आहे. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्या मनातली शंका आम्ही दूर करू, इतरांच्या मनातली शंका दूर करू. एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही. जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही. आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार, ओबीसींचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना ते ते देणार, कोणाचं काढून कोणाला देणार नाही. दोन समाजाला एकमेकासमोर कधीच आणणार नाही.
सर, मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहायला मिळाले.
के लिए जो अभद्र भाषा का इस्तेमाल किया गया उसको लेकर आज
मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले. कोणतीही कटुता ही मुख्यमंत्र्यांबद्दल नाही, कारण की आधी सुद्धा दहा टक्क्याचे जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा GR जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे. काय काय म्हणाल?
ते मी, मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात, अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात, पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. मराठा समाज एक महत्त्वाचा समाज आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे. त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे. पण त्यासोबत आपल्या ज्या अठरा पगड जाती आहेत, ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी, अ, काम केलेलं आहे, त्यांनीही बलिदान दिलेलं आहे. कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील.
सर, या आधी या आधी दाखल झाले होते.
हलाल नावाला रेसिडेन्शियल सोसायटी सुरू करण्यात आलेली आहे.
मात्र आता पुन्हा नऊ गुन्हे दाखल झाले. का- जे या आधी गुन्हे झाले ते मागे घेण्याचं सरकारने म्हटलं होतं. आता पुन्हा नऊ गुन्हे जे आहेत ते अ, दाखल झालेले पाहायला मिळतात.
नाही, आताचे जे गुन्हे आहेत ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दाखल झालेले आहेत. त्यामुळे त्याच्यावर जो काही निर्णय आहे तो उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणूनच आम्हाला घ्यावा लागेल.
सर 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 कर्जत येथे सर कर्जत येथे हलाल नावाने सोसायटी करण्यात आलेली आहे.
देवेंद्र जी, बहुत ही कुशलता से आपने मराठा आंदोलन को हैंडल किया पर्दे के पीछे रहते हुए, लेकिन अब कहीं ना कहीं जो ओबीसी नेता है, चाहे छगन भुजबल हो या तमाम ऐसे नेता है, वो इस पर शक पैदा कर रहे हैं, कैबिनेट छोड़ करके चले
सर.
देखिए,
गए। कोई क्लियरिटी अगर आप दे सके तो।
कोई कैबिनेट छोड़कर गया नहीं, सारे कैबिनेट में है और सभी ओबीसी नेताओं को हमने स्पष्ट किया है, हमने जो GR निकाला उसका ओबीसी पर कोई असर नहीं है.
हम्म।
हमने सबको ओबीसी में डाल दो इस मांग को स्वीकारा नहीं है. हमने जिनके पास वैलिड एविडेंस है उन्हीं को ओबीसी में आने का हम लोगों ने एक जरिया तैयार किया है. और सबसे बड़ी बात यह है कि राष्ट्रीय ओबीसी महासंघ ने हमारे GR को पूरा इंटरप्रिट करने के बाद ये कहा है कि इससे ओबीसी के ऊपर कोई असर होता नहीं है. उन्होंने इसके ऊपर अपनी भूमिका स्पष्ट की है. भुजबल साहब से भी मेरी चर्चा हुई है, मैंने उनको भी यह समझाया है और मुझे लगता है कि सारे ओबीसी नेता इसको मान्यता देंगे.